नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. कराड उत्तरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटात अनेक पदाधिकाऱ्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक राजेंद्र यादव बाबा तसेच कराड उत्तरचे युवा नेते संतोष वेताळ आबा यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक पदाधिकाऱ्यांनी केला जाहीर प्रवेश. या प्रवेशानंतर शिवसेना सातारा जिल्ह्याचे समन्वयक युवा नेते राजेश यादव बाबा तसेच पैलवान संतोष वेताळ आबा यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आता आपण पाहतोय.
सुरली व्हाईस चेअरमन, विकास सहकारी सोसायटी यांनी वर यावे.
ओके.
या ठिकाणी यानंतर रामभाऊ फुके, सुरली गावचे माजी उपसरपंच यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. कृपया त्यांना विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर सुरली गावचे सुरली विकास सहकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन सन्माननीय धनाजी शंकर चव्हाण यांनाही विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे. आपला पक्षप्रवेश या ठिकाणी मान्यवरांच्या वतीने होतोय. अमृता दूध संकलनचे अध्यक्ष सन्माननीय संतोषराव ढमाले यांनाही विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे. आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सुरली गावचे युवा नेते माननीय आदेश.
आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, या सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदजी कनसे, आपल्या कराड उत्तरचे शिवसेनेचे नेते आदरणीय संतोष आबा वेताळ, या ठिकाणी उपस्थित आमच्या सुलोचनाताई पवार, गुलाबराव पाटील, या ठिकाणी ज्यांनी नुसताच पक्षप्रवेश केला असे आमचे नूतन सगळे शिवसैनिक पदाधिकारी, या पक्षप्रवेशाच्या या मीटिंगसाठी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक आणि युवक बंधू, मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेचा विचार आज एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं आज घरोघरी खेडोपाडी पोचायला लागलेला आहे. सर्वसामान्य माणसांच्या घरापर्यंत पोचायला लागले. ह्याच्या अगोदर आपण पाहत होतो की गेले अनेक वर्ष, आज 75 वर्ष होऊन आज स्वातंत्र्याला गेली, खरा विकास काय असतो तो आता दिसायला लागला आहे. ह्याच्या अगोदर स्मशानभूमी, पानंद रस्ता आणि ती कामं, नाहीतर ते एखादं सभागृह, ह्याशिवाय विकास नव्हता. पण खऱ्या अर्थानं आता विकासाची गंगा या एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले तेव्हापासून महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने विकास हा कळायला लागला आहे की नेमका विकास कशासाठी असतो, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून विकासाचं रूप काय असतं आज महाराष्ट्र सगळा पाहतोय. न भूतो न भविष्यती असे विकासाची कामं चालू झाली. आज लाडकी बहीण असेल, आयुष्यमान असेल, बांधकाम कामगार असतील किंवा महात्मा फुले योजना असतील, जी सर्वसामान्य माणसाला घरातून रस्त्यावर पाय टाकल्यापासून, घरातून आपण पाय रस्त्यावर टाकतो तेव्हापासून जे प्रॉब्लेम आहेत, तेव्हापासून जे अडचणी आहेत, हे सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी हे शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, शिवसेना या नात्यानं आज त्याचं निराकरण होताना पण दिसतंय. त्याचाच परिपाक म्हणून गावोगावी आज सगळे लोक आज शिवसेनेच्या विचाराला एकरूप राहून काम करण्याचा निर्णय घेत आहे. आज आबांच्या माध्यमातून या सुरली परिसरातील ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, सर्वप्रथम मी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगला आपण निर्णय घेतला. राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये, विकासाच्या गंगेमध्ये एक चांगल्या विचाराच्या रूपानं आज जो आपण या ठिकाणी जो निर्णय घेतला तो निश्चित स्वागतार्ह आहे. आणि निश्चितपणे हे जे अतिशय चांगले परिणाम भविष्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ताच आपण सांगितलं की ज्या पद्धतीनं आज तुमचा प्रवेश झाला आहे या ठिकाणी आज पक्ष बांधणीचं तुम्ही ज्यावेळेला काम करत असताना ज्या काही अडचणी येतील, आज मी जिल्हा समन्वयक या नात्याने मी शब्द देतो तुम्हाला की ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणीचं तुमचं निराकरण केलं जाईल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही हाक माराल अर्ध्या रात्री आम्ही तिथे उभा असेल.
त्याबद्दल निश्चित राहा, शिवसेना हा कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष आहे आणि निश्चितपणे संघटनेची वाढ करा, या विचारांची वाढ करा आणि या महाराष्ट्राच्या पुनरुद्धारासाठी सर्वांनी आपण या ठिकाणी प्रयत्न करूया. आज हा जिल्हा एकनाथजी शिंदे साहेबांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना हा <clears throat> कराड दक्षिण असू दे, उत्तर असू दे, पाटण असू दे, सातारा जिल्हा असू दे, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आज लोकांचं या ठिकाणी ह्या प्रवाहात येण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली अनुकूलता या ठिकाणी निर्माण होत आहे. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा आता पाहतो आपण की अनेक लोक आपल्या विचाराला प्राधान्य देण्याचा आज या ठिकाणी सगळेच लोक विचार करत आहेत. आणि खरोखर ही चांगली एक नांदी आहे की गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक, अशा पद्धतीत चांगली या ठिकाणी उद्देश आपली शाखा आपले जे शाखा असतील, बूथ प्रमुख असतील, आपले जे पदाधिकारी आता या ठिकाणी चांगले जे आता आम्ही बसून या ठिकाणी आता नवीन पदाधिकाऱ्यांचे सुद्धा चांगल्या जे जे चांगले काम करतात त्या लोक जे जे इच्छुक आहेत ते नवीन पदाधिकारी सुद्धा आता या ठिकाणी निवडले जातील, जेणेकरून एक पक्षीय संघटना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उभा करता येईल. स्थानिक स्वराज्य संस्था आपल्यासमोर आलेल्या जवळच, त्या दृष्टिकोनातून जे जे सक्षम आपले कार्यकर्ते आहेत, जे जे सक्षम शिवसैनिक आहेत त्यांना सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणे न्याय देण्याचा पक्षाचा प्रयत्न राहील. त्या दृष्टीने सुद्धा काम करणे गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा इथून पुढं राजकारणाचा ट्रेंड बदलला आहे, त्यामुळे निश्चितपणे हार्डवर्क ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने इथून पुढं कार्यकर्त्यांनी सुद्धा काम करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने पक्ष संघटना चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगले प्रवेश या ठिकाणी या शिवसेनेमध्ये होणार आहेत. आणि निश्चितपणे आज या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं ज्यांनी प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी स्वागत, अभिनंदन. आणि आपण सर्व ठिकाणी या आला अशाच पद्धतीनं हे जे शिवसेनेचं रोपटं एका महाकाय वृक्षामध्ये याचं रूपांतर करूया असं या ठिकाणी आपण सर्वजण निर्धार करून थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपसरपंच, सोसायटीचे व्हाईस चेअरमन, युवा नेते, आमच्या दूध डेअरीचे संस्थापक, सर्व माझे मित्रमंडळी यांनी आज एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब, तसेच संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय राजनसिंह यादव बाबा, समन्वयक सातारा जिल्हा, आदरणीय ताई गुलाबराव पाटील, सर्वच मान्यवरांच्या हस्ते आज मोठ्या उत्साहात शिवसेनेमध्ये यांचा प्रवेश झाला आणि भविष्यात खूप लोक संपर्कामध्ये आहेत, त्यांचा मोठ्या प्रमाणात कराड उत्तरमधील प्रवेश शिवसेनेमध्ये घेऊन आपल्या शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी कराड उत्तर हा बालेकिल्ला किल्ला एक दिवस शिवसेनेचा होईल, एवढीच या निमित्तानं मी सांगतो.
कराड शहरातील, कराड तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयातील, मनातील नाव सातारा जिल्ह्याचे समन्वयक राजेंद्र सिंह यादव बाबा, आपले कराड उत्तरचे आबा, संतोष आबा वेताळ. ॲक्च्युली संतोष दादा, तुमचं नाव माहिती आहे, पण आबा हे माहीत नव्हतं. आमचे जुने हाडाचे शिवसैनिक गुलाबराव पाटील व समस्त उपस्थित आमचे शिवसैनिक, पदाधिकारी व पक्षप्रवेश केलेले सर्वांचे, इथं आल्यामुळे मी तुम्हालाही कळलं की शिवसेना काय आहे आणि याच्या पूर्वी कळलं म्हणून तर तुम्ही इथंपर्यंत आलात. अशीच साथ शेवटपर्यंत राहू दे. मनापासून तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि कार्यक्रम संपला म्हणून घोषित करते.